नमस्कार मित्र हो, काळ्या सावल्या या माझ्या चॅनलवर परत एकदा तुमचे स्वागत आहे. रात्रीची वेळ होती. आज लाईट नव्हती. बाहेर मुसळधार पाऊस चालू होता. सर्वत्र अंधार पसरला होता. राहुल आपल्या रूममध्ये गाढ झोपला होता. बाहेर थंड हवा वाहत होती. लाईट नसल्याने राहुलने खिडकी उघडीच ठेवली होती. राहुलची रूम वरच्या मजल्यावर होती. राहुलच्या घरापासून काही अंतरावरच एक जुना पडीत ओसाड दवाखाना होता. थंड हवेमुळे राहुलला शांत झोप लागली होती. राहुलला अचानक जाग आली कसल्याशा आवाजाने. राहुलने टॉर्चच्या प्रकाशात घड्याळीत बघितले असता रात्रीचा एक वाजला होता. राहुलने आवाजाचा कानोसा घेतला. आवाज कुठून येतोय? तो आवाज छतावरून येत होता. ते जे कोणी होतं ते धपधप पावले टाकीत छतावर चालत होता. राहुल विचार करू लागला, एवढ्या रात्री छतावर कोण असणार आणि तेही एवढ्या मुसळधार पावसामध्ये? राहुल विचार करतच अंथरुणात पडून राहिला. राहुलच्या रूमच्या खिडकीमधून तो दवाखाना दिसत होता. दवाखान्याकडे बघत बघत त्याला आवाजाचा हळूहळू विसर पडला आणि छतावरचा आवाज बंद झाला. समोरची ती दवाखान्याची इमारत तीन मजली होती. आजूबाजूला मोठी मोठी झाडे असल्याने भयान दिसत होती. त्यात लाईट नसल्याने ती इमारत आणखीच भयानक वाटत होती. आता इमा या इमारतीमध्ये कोणीही राहत नव्हते. कित्येक वर्षापासून तो दवाखाना बंदच होता. राहुलचे कुटुंब गेले दोन वर्षापासून इकडे राहायला होते. आज राहुलच्या घरचे सर्व गावी गेले होते. राहुल घरात एकटाच होता. त्या दवाखान्याच्या इमारतीकडे दिवसासुद्धा कोणी जात नसे. दवाखान्याच्या परिसरातील सर्व जागा ओसाड पडली होती. राहुलच्या रूममधील दवाखान्याच्या बाजूची खिडकी कायम बंद असायची. आज लाईट नव्हती, शिवाय घरात फार गरम वाटत होते म्हणून राहुलने खिडकी उघडली होती. अंथरुणात पडल्या पडल्या राहुल त्या खिडकीतून बाहेर बघत होता. त्याला दिसले, दवाखान्याच्या एका रूममध्ये मेणबत्ती पेटली होती आणि त्या दवाखान्याच्या खिडकीच्या काचावर काही आकृत्या दिसल्या. राहुलला वाटले पावसामुळे कोणीतरी वाटसरू रात्रभर थांबले असणार. पण हळूहळू त्या आकृत्या आक्राळविक्राळ दिसू लागल्या आणि त्यामधील एक आकृती छताला लटकली आणि गोल गोल फिरू लागली.
इतर आकृत्याही त्या आकृतीच्या भोवती छताला लटकून गोल गोल फिरू लागल्या. भेसूर आणि कर्कश किंकाळ्या ऐकू येत होत्या. हे सर्व बघताना राहुलचे हातपाय थंड पडले होते. त्या सर्वांचे आवाज राहुलला स्पष्ट ऐकू येत होते. त्याचा जीव गळ्यात आला होता. तो आपले डोळे मोठे मोठे करून सर्व बघत होता. आता त्या काळ्या सावल्या छतावरून जमिनीवर आल्या आणि त्यांचे ते सर्व सावल्या फेर धरून गोल गोल फिरत होत्या. पण त्यामधली एक आकृती त्या खिडकीतून राहुलकडे बघत होती. तिचे ते लालभडक डोळे राहुलकडेच एकसारखे बघत होते, राहुलवरच खिळून होते. ती विकृत आवाजात हसत होती हे राहुलला एवढ्या लांबून स्पष्ट ऐकू आले. राहुल फार घाबरला. काय करावं त्याला काही समजत नव्हतं. तो जागेवरच थरथर कापू लागला. अंधारातही ती राहुलकडे बघून हसत होती. तिचे दात स्पष्ट दिसत होते. बघता बघता ती आकृती खिडकीत बसली आणि पहिल्या मजल्यावरून शेवटच्या मजल्यावर भिंतीला चिपकून वर चढू लागली. सर्वात वरच्या छतावर हवेत उभी राहिली. आता ती एका बाईमध्ये तिचे रूपांतर झाले होते. हिरवी साडी, केस मोकळे, कपाळावर मोठे लाल कुंकू हे तिचे रूप विजांच्या प्रकाशात राहुलला दिसले. परत ती उलटी झाली. भिंतीला पकडून खाली उतरली. अचानक परत वर आली. त्या आकृतीने एक हात लांब केला. तो राहुलच्या उघड्या असलेल्या खिडकीच्या गजाला तिने पकडला आणि दुसऱ्या हाताने तिने दवाखान्याची भिंत पकडली आणि ती राहुलकडे बघून भेसूर हसू लागली. भीतीने राहुलचं काळीज बाहेर येण्याचं बाकी राहिलं होतं. ती अमानवीय आकृती दोन्ही हाताच्या साह्याने झोका घेऊ लागली. झोका घेता घेता तिने राहुलच्या खिडकीला दोन्ही हाताने पकडले आणि ती खड खिडकी खडखड वाजू लागली. कर्कश किंकाळी फोडली. ती आ आकृती खिडकीला बाहेरून चिपकली. विद्रूप चेहऱ्याची ती आपल्या डोळ्यातून आग ओकत राहुलकडे बघू लागली. राहुल अतिशय घाबरला. तो आता मरणार असेच त्याला वाटलं. ती सावली राहुलच्या गळ्याचा घोट घेणार असे त्याला वाटू लागले. त्याने सर्व शक्ती एकवटून उठला आणि ती खिडकी बंद केली, ती कायमची. आणि त्या बंद खिडकीच्या मागे त्या इमारतीतील त्या सावल्या, हे सर्व एक रहस्यच राहुलसाठी बनून राहिलं.
कशीबशी रात्र गेली आणि सकाळी राहुलचे आईवडील आले. आल्यानंतर राहुलने रात्रीचा सर्व प्रकार आईवडिलांना सांगितला. वडिलांनी सांगितले, ज्यावेळी या इमारतीचे बांधकाम चालू होते तेव्हा ती इमारत पूर्ण होत नव्हती. सारखा सारखा स्लॅब पडायचा किंवा एखादी भिंत पडायची. बरेच वर्ष झाले तरी त्या इमारतीचे बांधकाम पूर्ण होत नव्हते. तेव्हा त्या काम करणाऱ्या ठेकेदाराने एका मांत्रिकाला बोलवले आणि त्या मांत्रिकाने सांगितले की इथे बळी द्यावं लागेल आणि त्याकरिता त्या ठेकेदाराने कामावर असलेल्या एका बाईचाच चार पाच मजुराच्याच मदतीने बळी दिला आणि ती सवासीन हवी आहे असे पण सांगितले. तेव्हापासूनच ती या इमारतीमध्ये फिरती आहे आणि तिचा बळी गेल्यानंतरच ती इमारत पूर्ण झाली. परंतु तिचा आत्मा तिथेच भटकत राहिला. त्या बाईने त्यांना जिवंतपणे सुखाने राहू द्यायचं नाही असे ठरवले. ते चार पाच मजुरं आणि त्या ठेकेदारांनासुद्धा तिने त्याच जागेवर आणून मारले. तेव्हापासून ते सर्वांचे आत्मे तिथेच भटकत आहे. तो दवाखाना सुरू झाला, परंतु दवाखान्यामधील पेशंटना ते सर्व आत्मे त्रास देऊ लागले आणि त्या दवाखान्यात कोणी पेशंट भीतीमुळे येत नव्हते आणि हळूहळू तो भुतिया दवाखाना म्हणून सगळीकडे कडे प्रसिद्धी झाली. त्यामुळे ते दवाखाना बंद पडला आहे आणि तेव्हापासून हे सगळे आत्मे तिथेच भटकतात. हे सर्व राहुलच्या आईला व वडिलांना माहिती होते. त्यामुळे राहुलच्या आईने ती खिडकी नेहमीकरिताच बंद पडली. हे त्या बंद खिडकीचे रहस्य होते. मित्र हो, आजची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तसेच लाईक व शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.